नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज मी तुम्हाला माझ्याकडे जे चंदेरी साड्यांचं कलेक्शन आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चंदेरी साड्यांमध्ये म्हणजे आता एवढ्या व्हरायटी मार्केटमध्ये आलेल्या आहेत आणि सध्या खूप मोठ्या प्रमाणात ट्रेंडिंग असणारी साडी म्हणजे चंदेरी साडी. प्रत्येक म्हणजे प्रत्येक स्त्रीला ती एवढी आवडायला लागली आहे चंदेरी साडी, कारण त्या चंदेरी साडी अगोदर एक विशिष्ट मध्य प्रदेशामध्ये बनली जायची तेव्हा ते एक विशिष्ट म्हणजे तिथल्याच जास्त बायका वापरायच्या. आपल्या इकडे एवढा ट्रेंड नव्हता, पण हल्ली सध्या चंदेरी साड्यांचा एवढा ट्रेंड आलेला आहे, मोठ्या प्रमाणात तिची मागणी वाढलेली आहे. कारण ती साडी अशी आहे की तुम्ही म्हणजे जेव्हा तुम्ही समोर पाहता तेव्हा ती एवढी अशी विशेष वाटत नाही, पण जेव्हा तुम्ही वेअर करता तेव्हा त्याच्यामध्ये एवढी सुंदर लुक असा देते. आणि सध्या महाराष्ट्रामध्ये सगळ्या स्त्रियांना चंदेरी आणि माहेश्वरी साड्या खूप मोठ्या प्रमाणात त्या आवडत आहेत. आणि माझ्याकडे जी चंदेरी साडी आहे, फर्स्ट जी चंदेरी आहे ती माझ्याकडे कतान चंदेरी आहे, जी की मी घेऊन म्हणजे मला 3 वर्ष झालेली आहे आणि मी खूप वेळा म्हणजे खूप वेळा ही साडी घातलेली आहे. मी कॉन्ट्रास्टमध्ये घेतलेली आहे ही, म्हणजे एक ही ब्ल्यू आणि हे मरून कलरचे काठ अशामध्ये मी कॉन्ट्रास्टमध्ये ही घेतलेली आहे. ही माझ्याकडे एक ब्ल्यू कलरमध्ये आहे, dark blue colour with contrast काठाची आहेत आणि ह्या काठाची आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे खूप काठांमध्ये चंदेरी पाहायला मिळायला लागल्या. हे काठ झाले किंवा वेगळे गोल गोल, अनुष्का शर्माने जी ग्रीन कलरची घातलेली आहे तिचे काठ वेगळे. म्हणजे तुम्ही जेव्हा चंदेरी वेअर करताना ती एक सिम्पलमध्येच एक सुंदर असा लुक तुम्हाला देऊन जाते. कुठलंही कोणाचं लग्न आहे किंवा कोणाचा बर्थडे आहे, एंगेजमेंट आहे, त्याच्यासाठी कतान चंदेरी अगदी सुंदर असा आहे. आणि त्यामध्येच एक दुसरी एक येते ती म्हणजे आहे टिश्यू चंदेरी. ती पण अतिशय सुंदर अशी टिश्यू चंदेरी, जी की माझ्याकडे सध्या नाही आहे, पण माझा विचार चालू आहे की त्यामध्ये सुद्धा मी कलेक्शन करणार आहे टिश्यू चंदेरी. पर्सनली चंदेरी मला मोठ्या प्रमाणात साडी आवडते. अगदी मला पैठणीच्या नंतर जर कोणती साडी आवडत असेल तर ती म्हणजे मला चंदेरी साडी खूप म्हणजे खूप आवडते. आणि सेकंड जी आहे माझ्याकडे छोट्या बॉर्डरमध्ये एक आत्ता सध्या म्हणजे ह्याची खूप म्हणजे खूप ही पाहायला सध्या मार्केटमध्ये मिळत आहे छोट्या काठाची चंदेरी. ही पण दिसायला एक सुंदर असं आहे, घातल्यानंतर ती एवढी सुंदर दिसते. आणि मला कधीही साडीतलं ब्लाऊज जे असते ना, मला ते वेअर करायला एवढं नाही आवडत जेवढं मला ते कॉन्ट्रास्ट करायला आवडतं. मी बऱ्यापैकी साड्यांवरचे ब्लाउजेस शिवले तरी मी घालत नाही, मी कॉन्ट्रास्टच घालते. कधी मला वाटलं मी घालावं ह्याच्यातलं ब्लाऊज तरच मी घालते, नाही तर सहसा मी याला ग्रीन कलरचं वर्कचं किंवा प्युअर सिल्कचं ज्याला छोट्याशा पफ स्लीव्ज आहेत किंवा वर्क आहे, वर्क ज्या ब्लाऊजला वर्क आहे हँडमेड वर्क, ते पण ग्रीन कलरचं घालू शकता किंवा गोल्डन, असं एक छान लुक देते. पूर्णतः पिंक पिंक असं कधीतरी मला वाटलं तरच मी ही साडी म्हणजे ब्लाऊज आतला आणि साडी पूर्ण पिंक घालते, पण सहसा मी कॉन्ट्रास्टच करते. ही पण अतिशय सुंदर अशी साडी आहे जी की सध्या खूप खूप ट्रेंडिंग चालू आहे. आता नागपंचमी येत आहे, प्रत्येकीला असं म्हणजे वाटते की मी कोणती साडी घालू. ज्या मुलींची पहिली नागपंचमी आहे किंवा रक्षाबंधन आहे त्याच्यासाठी ही म्हणजे चंदेरी साडी ही एक बेस्ट ऑप्शन आहे. नागपंचमीसाठी म्हणजे चंदेरी साडी किंवा रक्षाबंधनसाठी अतिशय सुंदर अशी उठून दिसणारी आहे. आणि त्यामध्येच तुम्हाला म्हणजे कॉटन चंदेरी पण पाहायला मिळतात. ती अगदी अगदी प्रिंटेड कॉटन चंदेरी, त्या पण एवढ्या सुंदर दिसतात घातल्यानंतर. जेव्हा तुम्ही कुठल्या ऑफिसमध्ये प्रोग्राम आहे त्याच्यामध्ये जर तुम्ही ही कॉटन चंदेरी घातली तर अतिशय सुंदर अशी ही कॉटन चंदेरी दिसेल. आणि ह्या साड्या जेव्हा तुम्ही कसं म्हणजे साड्या जेव्हा तुम्ही कपाटात ठेवतो तेव्हा ठेवताना नेहमी काय करायचं, वर्षानुवर्ष तुम्ही ती साडी तशीच ठेवतो, त्यामुळे त्याला एक विशिष्ट घडी बसली जाते आणि ती चिरली जाते. माझ्याकडे ही जी आहे मी तुम्हाला फोटो दाखवते, ही माझ्या सासूबाईंची रेड कलरची चंदेरी साडी होती, पण ती वर्षानुवर्षे एका म्हणजे विशिष्ट घडीवर बसल्यामुळं ती एक चिरली गेली आणि त्यामुळं ती म्हणजे माझ्याकडे आता सध्या चिरल्यामुळं ती नाही आहे. मला एवढी ती चंदेरी आवडायची रेड, म्हणजे तिचा कलर जे होता ना, जुन्या साड्यांचे कलर एवढे सुंदर कलर कॉम्बिनेशन होतं चंदेरीचं. आत्ताचेही छान आहेत, पण आता बऱ्यापैकी मशीन मेड असल्यामुळे थोडासा डिफरन्स आहे. ज्या पहिल्या चंदेरी होत्या त्यामध्ये आणि आत्ता खूप डिफरन्स आहे. आणि चंदेरी म्हणजे तुम्ही कुठल्याही चंदेरीवर असं आहे की तुम्ही दागिने चूज करताना गोल्डचे दागिने चूज करू शकता किंवा तुम्ही सिम्पल लुक जर तुम्हाला द्यायचं आहे, कोणाची तर एंगेजमेंट आहे तुम्हाला जायचं आहे, तुम्ही एक वॉच घालू शकता, हातामध्ये गोल्डचं एक कडं घालू शकता किंवा गळ्यात एक मंगळसूत्र जरी मोठं घातलं, ठीक आहे मंगळसूत्र नको खूप हेवी वाटते, तर मग एखादा सेट वगैरे वरच्या बाजूला घातला, कोल्हापुरी साज एखादा सेट, तर अतिशय सुंदर असं तुम्हाला ती लुक देईल अशी ही चंदेरी, जी की मला तर पर्सनली खूपच आवडते. आणि जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला वाटत असेल की मी आणखी नवीन नवीन असेच व्हिडिओ घेऊन यावे तर नक्कीच मला कमेंट करून सांगा की मी नेक्स्ट व्हिडिओ हा कुठल्या साड्यांवरचा घेऊन येऊ. Thank you.